पैसा आणि राजकारण यात कोणीच कोणाचं नसतं, अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात प्रकर्षानं पाहायला मिळाली. राजकारणात झालेली उलथापालथ अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिली आणि त्याचा निकाल यंदाच्या विधानसभा निवडणुकीत दिसणारच आहे. अशात मात्र काका पुतण्याचं बंड काही महाराष्ट्राला नवं नाहीये. सगळ्यात मोठं बंड नुकताच राष्ट्रवादी फुटीमध्ये दिसून आलं. अजितदादांनी शरद पवारांशी फारकत घेत भाजपशी हातमिळवणी केली. असाच आता एक मोठा संघर्ष नात्यानात्यामध्ये निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. संपूर्ण क्षीरसागर कुटुंब बीडमध्ये मैदानात उतरले, पण एकमेकांच्या मदतीसाठी नाही तर एकमेकांच्या विरोधात. ज्या बीडनं 2019 ला काका विरुद्ध पुतण्या अशी लढत पाहिली, तेच बीड आता भाऊ विरुद्ध भाऊ अशी लढत पाहणार आहे. तर मग कोणते क्षीरसागर बीडची खुर्ची मिळवतील, बीडची आमदारकी मिळवतील, यावरच थोडंसं बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. बीडमध्ये क्षीरसागर आणि मुंडे कुटुंबांचा राजकीय दरारा कायमच राहिला. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची परवानगी मिळत नव्हती, त्यावेळी सोनाजीराव यांनी केसर काकूंना राजकारणात पुढे आणलं. तेव्हापासून सुरू झालेला क्षीरसागर कुटुंबांचा राजकीय प्रवास अजूनही सुरूच आहे. त्यातही कुटुंबात झालेल्या फुटीमुळे क्षीरसागर घराण्याचं राजकारणातील वर्चस्व कमी होत असल्याची चर्चा सुरू होती. पण यातील नेहमीच चर्चेत राहिले ते म्हणजे संदीप भैया. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण बीडमध्ये सगळे मुंडेंकडे असताना खंबीरपणे बजरंग सोनवणे यांच्यासोबत उभं राहत विजयश्री खेचून आणण्यात संदीप भैया यशस्वी ठरले. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर क्षीरसागर कुटुंबातील जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर या काका पुतण्याचे वाद संपतील असं वाटलं होतं, मात्र तसं काहीच झालं नाही. जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर यांच्यातील वाद मिटलाच नाही, पण या वादात भर पडली ती जयदत्त क्षीरसागर यांचे दुसरे पुतणे योगेश क्षीरसागर यांची. 2019च्या निवडणुकीत जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर एकमेकांच्या समोर अर्थात विरोधात लढले. आता त्या निवडणुकीवर जर नजर फिरवली तर 2009 आणि 2014 अशा दोन्ही वेळेला राष्ट्रवादीकडून जयदत्त क्षीरसागर हे बीडचे आमदार राहिलेत. त्याच जयदत्त क्षीरसागर यांनी धनंजय मुंडे यांच्यासोबत वाद असल्याने निवडणुकीआधी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेकडून 2019 विधानसभा निवडणूक बीडमधून लढवली. पण संदीप क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवल्यानंतर अवघ्या 1,500 ते 2 हजारांच्या फरकाने जयदत्त क्षीरसागर यांचा संदीप क्षीरसागर यांनी पराभव केला. जयदत्त क्षीरसागर यांना 97,950 मतं मिळाली तर संदीप क्षीरसागर यांना 99,935 मतं, म्हणजे अगदी कमी फरकाने संदीप क्षीरसागर निवडून आले असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आता मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी जयदत्त क्षीरसागर मैदानात उतरले होते. त्यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला होता, मात्र शेवटच्या दिवशी त्यांनी माघार घेतली. दुसरीकडे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आणि लोकसभा निवडणुकीत मी उल्लेख केला त्याप्रमाणे खासदार असणाऱ्या बजरंग सोनवणे यांच्या प्रचारात भक्कम साथ देणाऱ्या संदीप क्षीरसागर यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि या बाजूला अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळावी यासाठी वाट पाहत असलेल्या योगेश क्षीरसागर यांना उशिरा का होईना पण अजित पवार गटातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे क्षीरसागर कुटुंबातील भाऊ एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत आणि अशी लढत बीडकर अनुभवणार आहेत. आता बघा, जयदत्त क्षीरसागर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते 2 टर्म इथले आमदार राहिलेत.
पण अचानकपणे माघार घेत त्यांचे दुसरे पुतणे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या मागं शक्ती उभी करत असल्याचं स्पष्ट करून त्यांनी दुसरे पुतणे म्हणजेच आघाडीकडून उमेदवार असलेले संदीप क्षीरसागर यांच्या पुढे आव्हान उभं केलं. संदीप क्षीरसागर यांनी आपल्या काकांचा पराभव केल्यानंतर आमदारकी मिळवली. ते सध्याचे बीडचे आमदार आहेत. शरद पवार यांना दिलेली साथ, लोकसभेला केलेली कामगिरी या त्यांच्यासाठी जमेच्या बाजू ठरू शकतात. या विरोधात योगेश क्षीरसागर हे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत, पण जयदत्त क्षीरसागर यांची त्यांना साथ लाभणार आहे. ते देखील मोठ्या प्रमाणात प्रचार करतायत. आता यात कोणाची ताकद इथं किती लागेल हे निवडणुकीच्या दिवशीच दिसून येईल. लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मराठा आणि ओबीसी हा संघर्ष बीडमध्ये प्रकर्षाने जाणवला. विधानसभेचा आढावा घेण्यासाठी TOD मराठीची टीम कौल जनतेच्या माध्यमातून जेव्हा बीडमध्ये गेली त्या ठिकाणी देखील जरांगे फॅक्टरचा परिणाम मोठ्या प्रमाणात दिसून येणार आहे हे पाहायला मिळालं. त्यामुळे आता कोणते क्षीरसागर बीडवर वर्चस्व गाजवणार, कुणाला बीडची आमदारकी मिळणार, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.